नमस्कार माझ्या माता बहिणींनो, आपलं स्वागत आहे MK Tech Marathi या चॅनेलवर. तर पहा, ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो म्हणजे ऑक्टोंबर महिन्याचा हप्ता. तर या ऑक्टोंबर महिन्याच्या हप्त्याचा GR आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी रुपये 410 कोटी 30 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सहसचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच आता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. तर अशी ही महत्त्वाची माहिती होती. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व माता बहिणींना शेअर करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.